पंढरपूर प्रभाग 3 मध्ये भाजपची मेगा एंट्री, पानकर कवडेंच्या शक्ती प्रदर्शनाने प्रभाग दणाणला. पंढरपूर प्रभाग क्रमांक 3 मध्ये शनिवारी काहीतरी वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. कारण भाजपचे उमेदवार तेजश्री रोहित पानकर आणि कृष्णा दशरथ कवडे यांच्या प्रचार रॅलीने प्रभागात कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि घोषणांचा महापूर. प्रभागात माहोल असा बनला जणू काही निवडणूक नव्हे, तर विजयाचीच मिरवणूक निघाली आहे. तेजश्री पानकर म्हणजे शहराध्यक्ष रोहित लाला पानकर यांची पत्नी आणि लाला पानकर म्हणजे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे अस्सल पॉलिटिकल वॉरियर. या तिकडीने प्रभाग 3 मध्ये गेम चेंज करण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सगळीकडे. परिचारक गटाची 40 वर्षांची पकड, भाजपची विकास कामे आणि पानकर कवडे यांची नवी जोडी या कॉम्बिनेशनसमोर प्रतिस्पर्ध्यांचा भ्रमनिरास होणार, अशा चर्चा गल्लीबोळात जोर धरत आहेत. प्रचार रॅलीमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेऊन उमेदवारांना आशीर्वाद दिला. प्रभाग 3 मध्ये परिवर्तन ठरलेलंच, अशी घोषणा करण्यात आली. राजकीय तज्ज्ञांच्या भाषेत सांगायचं तर प्रभाग क्रमांक 3 मध्ये हा फक्त प्रचार नाही, हा शक्ती प्रदर्शनाचा ट्रेलर होता. मुख्य चित्रपट अद्याप बाकी आहे. प्रभाग 3 मध्ये यंदा कोणाचं वर्चस्व बसणार? भाजपचे उमेदवार ज्या वेगाने आणि जोशात पुढे जात आहेत ते बघता परिवर्तनाची हवा आता वादळात बदलणार हे निश्चित.